सर्वांना नमस्कार. आपणा सर्वांना माहीत आहे की लोकसहभाग तसेच सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून शाळेचा भौतिक व सर्वांगीण विकास करण्याच्या उद्देशाने शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, नवी दिल्ली यांच्या माध्यमातून विद्यांजली टू पॉईंट झिरो हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. आणि या पोर्टलच्या अंतर्गत दर तिमाहीला सी एस आर मॉड्यूल तयार केलं जातं आणि त्या माध्यमातून शाळांच्या मागण्यांची नोंदणी केली जाते. तर January ते March दोन हजार सव्वीस या तिमाहीकरता सी एस आर मॉड्यूल अंतर्गत शाळांनी विविध सेवा व साधने मागण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. ही सुविधा तेरा जानेवारीपासून सुरू झालेली आहे. या अंतर्गत एकूण अकरा थीम असतात आणि प्रत्येक जिल्ह्याला दोन थीम दिलेले असतात. या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याकरता equipment for co curricular activities and sport आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर अशा दोन थीम देण्यात आलेल्या आहेत. आणि यामध्ये जी पहिली थीम आहे त्या थीम अंतर्गत आपल्याला शाळेकरता badminton kit, basketball, carrom board, chess board, football, परत वेगवेगळी खेळणी, व्हॉलीबॉल असेल, ह्यांची मागणी आपण पोर्टलला नोंदवू शकतो. आणि जी दुसरी थीम आहे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर, या अंतर्गत आपण शाळेकरता ई लर्निंगचं साहित्य जे आहे, उदाहरणार्थ कोडिंग लॅब असेल, कॉम्प्युटर असेल, कॉम्प्युटरचे साहित्य असेल, सी सी टी व्ही असतील, एल ई डी असेल, T V, printer, router, internet सुविधा, स्मार्ट टी व्ही यांची आपण मागणी नोंदवू शकतो. तर आपल्याला ही मागणी जी आहे ती तेरा ते वीस January दोन हजार सव्वीसच्या दरम्यान मागवायची आहे. आणि ही कशी मागवायची, कशी नोंदवायची या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिकल स्वरूपात पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण विद्यांजली पोर्टलवर जाण्याकरता गुगलवरती आपण विद्यांजली सर्च केल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच विद्यांजलीचा टॅब दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर विद्यांजली टू पॉईंट झिरो हे पोर्टल आपणासमोर ओपन झाल्याचं दिसून येईल. त्यानंतर उजव्या बाजूला हिरव्या रंगामध्ये लॉग इन हे चिन्ह आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पहिलाच ऑप्शन आपल्याला शाळेचा येतो आहे. त्या स्कूलवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शाळेचा युडायस कोड, तोच आपला युजर I D असेल, तिथं पासवर्ड आणि कॅप्चा कोड नोंदवून आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी शाळा लॉग इन होईल. सुरुवातीला तुम्हाला एक अलर्ट येईल, एक सूचना येईल की तुमचा जो डेटा आहे तो सिंक करावा लागेल. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी युडायसवरचा जो डेटा आहे तो ॲटो सिंक झाल्याचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता आपल्याला ज्या दोन थीम आहेत त्या दोन थीम अंतर्गत आपल्या शाळांची मागणी नोंदवायची आहे, ती या ठिकाणच्या चौथ्या क्रमांकाच्या प्रोजेक्ट रिक्वायरमेंट या टॅबवरून नोंदवायची आहे. अद्याप आपण आपल्या शाळेसाठी कोणतीही मागणी नोंदवलेली नाही, त्यामुळं डॅशबोर्डवरती आपल्याला या ठिकाणी आपले ॲक्शन ॲक्टिव्हिटीज ह्या सगळ्या झिरो दिसतील.
तर आपण या ठिकाणच्या प्रोजेक्ट रिक्वायरमेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्यावर समोर एक नवीन विंडो ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला जे केशरी रंगामध्ये प्लस चिन्ह आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यासाठी ज्या दोन थीम दिलेल्या आहेत त्या दोन थीमची नावं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे कोल्हापूर जिल्ह्यासाठी ज्या दोन थीम आहेत, आपण दोन थीममध्ये दोन वेगवेगळ्या मागण्या नोंदवायच्या आहेत. तर इथं जी पहिली थीम आहे equipment for co curricular activities and sport, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या थीममध्ये जेवढ्या काय वस्तू असतील त्यांची मागणी आपण नोंदवू शकतो. या ठिकाणी तुम्हाला पट लिहायचा आहे. एक्सपेक्टेड स्टुडंट्स म्हणजे आपल्याला किती विद्यार्थ्यांना ही सुविधा द्यायची आहे त्या ठिकाणी आपल्याला तो विद्यार्थी संख्या तिथे लिहायची आहे. यामध्ये जे जे साहित्य आहे, बॅडमिंटन आहे, बास्केटबॉल आहे, कॅरम बोर्ड आहे, चेस बोर्ड आहे, क्रिकेटचं किट आहे, त्यानंतर फ्लाईंग डिस्क, परत फुटबॉल आहे, व्हॉलीबॉल आहे, खेळणे आहेत. तर या ठिकाणी आपल्या पटाला जेवढं आवश्यक आहे रिक्वायर्ड क्वांटिटी म्हणजे आपल्याला जेवढं आवश्यक आहे ते पटानुसार आपण नोंदणी करायची आहे. जे आपल्याला आवश्यक आहे तेच मागणी करायची आहे. जर आपली लहान शाळा असेल तर त्या पटाच्या ह्यानंच मागणी करायची आहे. या ठिकाणी मला जे माझ्या शाळेसाठी आवश्यक वाटतं मी तेवढ्याच बाबींची मागणी केलेली आहे. बॅडमिंटन किटची मागणी केली आहे. बास्केटबॉलसाठी माझ्या शाळेमध्ये मोठं ग्राउंड नाही आणि मुलं लहान आहेत त्यामुळे मी ती मागणी केलेली नाही. चेस बोर्ड जे बुद्धीला चालना देतं त्याची मागणी मी केलेली आहे. कॅरम बोर्डची मागणी केलेली आहे. यानंतर लहान मुलं खेळू शकतील अशा रिंग्स आपल्या सर्वांना माहीत आहेत, त्याची मागणी देखील मी इथं नोंदवत आहे. यातील बऱ्यापैकी साहित्य माझ्या शाळेमध्ये यापूर्वीच उपलब्ध असल्यामुळे मी सगळेच साहित्य मागवत नाही, परंतु तुमच्या शाळेला जेवढं आवश्यक आहे तुम्ही तेवढं सर्व साहित्य आपल्या पटानुसार पटाच्या अनुषंगाने तुम्ही मागणी नोंदवायची आहे. आणि तुम्ही जेवढं साहित्य पटानुसार योग्य मागवलं असेल तर तुमची सर्वच्या सर्व मागणी जिल्हा आणि राज्यस्तरावरून मंजूर होते. या ठिकाणी तुम्हाला जर ही मागणी फायनल असेल तर सेव्ह अँड पब्लिश करा. जर फायनल नसेल इथं सेव्ह अँड ड्राफ्ट केलं तर तुमची माहिती सेव्ह आणि ड्राफ्टमध्ये राहते. आणि तुम्हाला जर नस बदल करायचा नसेल तर सेव्ह अँड पब्लिशवर डायरेक्ट आपण क्लिक करू शकता. तुमची जी मागणी आहे ते या ठिकाणी नोंदवली गेलेली आहे. इथं तुम्हाला सध्या पेंडिंग दिसत आहे, पेंडिंग फॉर डिस्ट्रिक्ट. इथं ॲक्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जी मागणी नोंदवलेली आहे ते त्या मागणीचं स्टेटस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण या ठिकाणी मागणी नोंदवलेली जी संख्या दिसते त्यापुढे ॲप्रूव्ह क्वांटिटी आणि त्या संबंधित सर्व स्टेटस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
यानंतर आपल्याला दुसऱ्या थीममधून शाळेकरता मागणी नोंदवायची आहे, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या थीम अंतर्गत ज्या ज्या सुविधा आहेत, ज्या ज्या आपण मागणी नोंदवू शकतो त्याची यादी दिलेली आहे. इथं पट नोंदवायचं आहे. या ठिकाणी बघा आपल्याला सी सी टी व्ही आहेत, कोडिंग लॅब, कॉम्प्युटरचं साहित्य मिळतं आहे, डेस्कटॉप कॉम्प्युटर मागवू शकतो, interactive white board, internet connectivity and related equipment, laptop आहे, एल ई डी प्रोजेक्टर मागवू शकता, प्रिंटर आहे, त्यानंतर राऊटर आहे, smart T V, L E D T V आहे, टॅबलेट्स आहेत, यू पी एस आहे आणि virtual reality learning kit for school याचीसुद्धा आपण इथं मागणी नोंदवू शकतो. तर आपल्याला ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टी इथं नोंदवा. जिथं सी सी टी व्ही संख्या कमी आहे, आपल्याला जर जास्त वाढवायची असेल तर तिथं आपण सी सी टी व्ही मागवू शकता. कोडिंग लॅब आपण मागवू शकता. या ठिकाणी आपल्याला सर्वांना जे महत्त्वाचं आहे इंटरॅक्टिव्ह व्हाईट बोर्ड, जे आता सगळीकडे सर्रास उपयोगी आहे, तर ते इंटरॅक्टिव्ह व्हाईट बोर्ड आपण इथं मागवू शकता. माझ्या शाळेला त्याची आवश्यकता आहे म्हणून मी फक्त तेच नोंदवतो आहे. इतर सर्व साहित्य माझ्या शाळेमध्ये उपलब्ध आहे. मला लॅपटॉपची आवश्यकता नाही, लॅपटॉप माझ्या शाळेमध्ये आहे. प्रिंटरची मला आवश्यकता आहे तर मी प्रिंटरची मागणी इथं नोंदवतो आहे. स्मार्ट टी व्हीची मला एक टी व्हीची आवश्यकता आहे, एक टी व्ही माझ्या शाळेमध्ये आहे. टॅबलेट देखील मला आवश्यक आहेत, तर मी टॅबलेट, दोन शिक्षक आहेत, दोन शिक्षकांचे दोन टॅबलेट किंवा आपण तुम्हाला जर आवश्यकता असेल तर विद्यार्थ्यांचे सुद्धा आपण इथं टॅबलेट मागवू शकता. यू पी एस जर तुमच्या शाळेमध्ये संगणक उपलब्ध असतील तर त्या संगणकासाठी बॅकअप देण्यासाठी आपल्याला यू पी एसची सुद्धा गरज आहे. तर या ठिकाणी माझ्या शाळेमध्ये संगणक उपलब्ध आहे, तर मी यू पी एसची देखील इथं मागणी नोंदवत आहे. Virtual reality learning kit for school या ठिकाणी त्याचीसुद्धा तुम्ही मागणी नोंदवू शकता. हे माझी मागणी नोंदवून झालेली आहे. इथं तुम्हाला जर नंतर बदल करत असेल तर सेव्ह अँड ड्राफ्ट यावर क्लिक करायचं आहे आणि जर तुम्हाला हीच मागणी तुमची फायनल करायची असेल तर सेव्ह अँड पब्लिश या बटनावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तुमच्या दोन्ही थीम अंतर्गतच्या मागण्या ज्या आहेत आता ड्राफ्टमध्ये न राहता त्या रिक्वेस्ट रेज्ड म्हणजे तुमची मागणी मागणी केलेली आहे ह्यामध्ये दिसतील. तुमचं आता स्टेटस हे पेंडिंग दिसेल, पेंडिंग फ्रॉम डिस्ट्रिक्ट. थोड्या दिवसांनी ज्यावेळेस आपल्या शाळांची मुदत संपेल त्यानंतर जिल्हा स्तरावरून तुमच्या मागणीचं तपासली जाईल आणि ते योग्य आहे का त्यानुसार तुमची संख्या, तुम्ही मागणी केलेली संख्या आणि मंजूर झालेली संख्या तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला दिसते बघा.
तुम्ही मागणी केलेलं साहित्य जे आहे आणि ही तुमची संख्या दिसते आणि इथं ॲप्रूव्ह म्हणजे जिल्हास्तरावर पटानुसार तुम्ही योग्य मागणी केली नसेल तर तिथं सा संख्या कमी करण्याची शक्यता होते. जिल्हास्तरावरून ती संख्या कमी होऊ शकते. जिल्हास्तरावरून जर नाही केली तरी राज्यस्तरावरून ती संख्या कमी होऊ शकते. शक्यतो तुम्ही जर पटानुसार मागणी जर केली असेल तर तुमची मागणी मंजूर होते. मी मागच्या तिमाहीमध्ये माझ्या शाळेला जेवढं आवश्यक साहित्य आहे तेवढं मागवलं आणि तेवढं सगळं जिल्हास्तरावर आणि राज्यस्तरावर मंजूर झालं आहे. या ठिकाणी बघा, मी मागच्या तिमाहीमध्ये माझ्या शाळेसाठी मागणी केली होती आणि ते ॲप्रूव्ह बाय डिस्ट्रिक्ट झालेले आहे. त्यानंतर पुढील एक आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं हे जे स्टेटस आहे ते बदलल्याचं दिसेल. त्यानंतर ॲप्रूव्ह बाय स्टेट म्हणजे राज्यस्तरावरून सुद्धा माझी मागणी मंजूर झालेली आहे दोन्ही थीमच्या पाठीमागच्या तिमाहीमधल्या. आणि हे स्टेटस कसं दिसतं तर आपल्याला पुढच्या स्क्रीनवरती दिसतंय बघा. मी जे साहित्य मागवलं होतं, रिक्वायर्ड क्वांटिटी जेवढं मागवलं पटानुसार तेवढं जिल्हा आणि राज्यस्तरावरून तेवढं सर्व साहित्य मंजूर झालेलं आहे. कुठंसुद्धा बदल झालेला नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा मागणी करताना आपल्या पटाला आवश्यक आहे जेवढ्या वर्गखोल्या असतील त्या अनुषंगानेच आपण मागणी नोंदवायची आहे. आणि ही सुविधा जी आहे ती आपली तेरा जानेवारी ते वीस जानेवारी एवढ्या कालावधीपुरतीच मर्यादित असल्यामुळे आपण सर्वांनी आजच ही मागणी आपण पोर्टलवरती नोंदवायची आहे. तर हा आजचा व्हिडिओ आवडला असल्यास आपण लाईक करा आणि आपल्या सर्व शाळांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.